अरे काय राहुल्या, कधी चालला मग अमेरिकेला वापिस? तू तर लेका कालच जाऊन राहिला होता ना, काय झालं मग?
आता राहू द्या ना बाबूराव भाऊ, तुम्ही बी मजा घेऊन राहिले काय?
घ्या आता, मी काय मजा घेऊन राहिलो बा? तू अमेरिकेला असतं ना, तर कधी चालला बा वापिस एवढंच तर म्हटलं म्या.
आता मी काही अमेरिकेला जात नाही बा बाबूराव भाऊ.
काहून रे बा, काय झालं? नोकरीतून काढलं काय तुले?
अहो नाही ना हो बाबूराव भाऊ.
तुले नोकरीतून नाही काढलं तर मग त्या काय आता ती लफडं बिफडं केलं का काही?
अहो नाही ना हो बाबूराव भाऊ, काय राजा तुम्ही बी डोकं खराब करून राहिले, तिकडे त्या ट्रम्पनं दिलं डोकं खराब करून आमचं.
हा म्हणजे त्या आता त्या ट्रम्पशी पंगा घेतला काय? बाबू लय बेकार भारी माणूस आहे बरं तो ट्रम्प. त्याच्याशी त्या पंगा काय घेतला रे बा? मस्त डॉलरमध्ये कमाई करून राहिला ना तू तर ती अमेरिकेले. काय ले का त्या ट्रम्पच्या नादी नको लागू बरं तू.
अरे बा बाबूराव भाऊ, म्या नाही घेतला त्या ट्रम्पशी पंगा. आता त्या अमेरिकेत जो राहायचा विजा असते की नाही, काम करायला जे बाहेरून येतात ना भारतीय लोक, त्याच्यावर लय मोठा त्यानं तो विजाचा टॅक्स वाढवला, त्याचं टेन्शन आहे सगळ्याले.
ट्रम्पनं टॅक्स वाढवला? असा किती वाढवला असेल बे? 100-200 रुपये वाढला असेल. तेवढ्यासाठी काय एवढं टेन्शन घेता तुम्ही?
तुम्ही रजा खासाच आहे हो बाबूराव भाऊ, टॅक्स काय लकाचा 100-200 ना वाढला असेल का? चांगला $1 लाख वर्ष केला म्हटलं, आणि ते 3 वर्षाचं एकदाच भरायला लागते. सांगा आता.
बाप रे बाप, $1 लाख! बापा बापा बापा, आणि ते 3 वर्षाचं एकदा. काय अरे बा एवढं हे टॅक्स रजा सायची आपतच आहे ना रे बा. मग कमाई किती करा लागेल रे बा रावल्या? एवढी रक्कम तर सायची जन्मभर जरी काम केलं ना तरी जमाने होऊ शकत काची. बापा बापा.
बाबूराव भाऊ, या जो आहे ना H1B विजाचा परिणाम माहेर नाही होत, पण नवीन येणारे जे भारतीय आहेत ना त्याच्यावर होते याचा परिणाम, त्याच्यासाठी आहे हा नियम.
मग त्यावर परिणाम नाही होत तर मग तू काऊन नाही जाऊन राहिला तर ती?
बाबूराव भाऊ, आता मी लग्न केलं की नाही तर माई बी बायको इंजिनियर आहे ना, तिले तर ती मग नोकरीले लावा लागेल ना मला, तर मग एवढा मोठा विजाचा खर्च करायला लागेल ना मला, म्हणून बा आता मी काही जात नाही अमेरिकेले.
असं आहे काय? मग कुठे जाता आता तुम्ही?
तिकडे जर्मनीत पाहू राजा आता बाबूराव भाऊ.
जर्मनीत काय? पण का रे रावल्या, समजा त्या जर्मनीवाल्यानं बी असा टॅक्स वाढवला तर मग काय करशील?
बाबूराव भाऊ, ते जर्मनीवाले काय करतील असं?
वा, काऊन नाही करतील? अमेरिका असं करीन वाटत होतं का तुम्हाला? ट्रम्प तर बाकी देशाला बी सांगू शकते ना की तुम्ही बी त्या विजाचा नियम बदला म्हणून, टॅक्स लावा म्हणून. याच्यावर काय सांगता येते बाबू? ट्रम्प आहे तो.
काय?
मग काय तर बाबू, ट्रम्प आहे ना तो. किती टॅरिफ वाढवला त्यानं आपल्या भारतातल्या मालावर. पुरा मागा लागला राजा हा गडी आपल्या भारताच्या. काय करीन हा गडी काही सांगता येत नाही रे बा, काही नियम नाही याचा. कशावर बी आता काही बी लावून राहिला टॅक्स आणि टॅरिफ. काय राजा, किती बेकार मागा लागला तो आपल्या भारताच्या.
तुम्हाला रजा बाबूराव भाऊ लय माहिती आहे हो.
थोडाफार पेपर वाचतो मी आणि आपल्या रेडिओवरच्या BBC लंडनच्या न्यूज ऐकतो. आपल्या इकडल्या टीव्हीच्या न्यूज तर काही विचारूच नको बाबा तू.
हा बराबर बोलून राहिले बा तुम्ही बाबूराव भाऊ.
मी काय म्हणतो रावल्या, तुम्ही लोक भारतात शिकता आणि नोकरीला बाहेर देशात जाता, त्या लोकांसाठी मेहनत करता, तुम्हाला पगार भेटते चांगला, पण तुमची बुद्धी, तुमची मेहनत याचा फायदा राजा त्या बाहेरच्या देशाला होते ना.
हां बाबूराव भाऊ, बरोबर बोलले तुम्ही आता, पण करता काय?
अरे बा, माझ्यासारख्या गावातल्या माणसाला समजून राहिलं हे, पण तुमच्यासारख्या शिकलेल्या लोकांना काऊन नाही समजून राहिलं? तुम्हाला रजा फक्त जादा पगाराची नोकरी पाहिजे आणि फॉरेनात राहिले पाहिजे. आपल्या देशात रजा तुम्ही जन्मले, अति शिकले आणि मजा मारता बाहेरच्या देशात, आणि तुमच्या मेहनतचा फायदा त्या बाहेरच्या देशाले, आणि आपल्या देशासाठी तुम्ही काय करून राहिले?
बाबूराव भाऊ, रजा आपल्या भारतात कमी पगार भेटते ना.
काही बी बोलतं काय का रावल्या? आता तुमच्यासारख्या हुशार लोकायले तर आपल्या भारतात लाखाच्या वरूनच पगार भेटेल ना रे भाऊ. अरे बा, आपल्या देशात 8-10 हजारांना काम करून राहिले पोट्टे रजा ती.
हो, पण जे इंजिनियर आहेत त्याला 25-30 हजारच भेटतात ना.
अरे बा, ज्याले त्याले त्याच्या बुद्धीनुसार पगार भेटते. आता तुम्ही अमेरिका रिटर्नवाले आहात तर तुम्हाला तर चांगलाच पगार भेटेल ना. ती काय म्हणतात ते पॅकेज काय तुमचं ते चांगलंच राहील ना बा हुशार लोकांचं. नाही तर बेरोजगारी किती आहे, 8-10 हजारातच काम करू राहिले ना पोट्टे कंपनीत.
हो, ते बरोबर आहे तुमचा बाबूराव भाऊ.
मी काय म्हणतो रावल्या, तू काही आता त्या फॉरेनात जाऊ नको, आपल्या भारतातच काम कर बाबू. आपल्या देशाच्या कंपनीमध्ये काम कर, आपल्या देशासाठी मेहनत कर, आपली बुद्धी आपल्याच लोकांसाठी वापर, आपल्याच देशाला त्याचा फायदा होऊ दे. यानं बाबू आपल्या देशाची सेवाच करणं होईल. तू अतिच नोकरी कर आणि आपल्या देशाच्या प्रगतीत हातभार लाव. काय दुसऱ्या देशाचं भलं करतं?
एक नंबर बोलले रे तुम्ही बाबूराव भाऊ. आता आम्ही नवरा बायको अतिच राहतो आणि नोकरी करतो, नाही तर आमच्या दोन चार दोस्ता मित्राला बोलावतो, एखादी लाईनची कंपनीच टाकून देतो होती.
शाबास, ये होईना बात. वारे अमेरिका रिटर्न, असंच कर आता.